नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण जलसंपदा विभागाचं 30 जुलै 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. विषय आहे मोजणीदार गट क या संवर्गातील प्रतीक्षा यादी संदर्भातला आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर जलसंपदा विभागाअंतर्गत एकूण 14 संवर्गातील 4497 पदासाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे, तर त्याच्यातल्या प्रतीक्षा यादीतील जे आहे मूळ शिफारस व टप्पा 1मधील प्रतीक्षा यादीमधील उमेदवारांपैकी नियुक्ती आदेश निर्गमित करून विहित मुदतीत हजर न झालेल्या उमेदवारावर राजीनामा दिलेल्या कार्यमुक्त झालेली व टप्पा 2मधील कागदपत्र पडताळणीसाठी अनुपस्थित व स्वयंसेवा घोषणापत्र दिलेल्या उमेदवारांची माहिती प्राप्त करून देण्यात आली व त्यास अनुसरून तिसऱ्या टप्प्यातील उमेदवारांनी नियुक्तीसाठी शिफारस समन्वय समितीस संदर्भ क्रमांक 3 अन्वये करण्यात आले. संदर्भ क्रमांक 4 अन्वये समन्वय समितीची मान्यता प्राप्त झालेले गुणवत्तेनुसार व प्रवर्गनिहाय प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना सोबतच परिशिष्ट 9 नुसार मोजणीदार गट क वेतन स्तर जे आहे ते 19,900 ते 63,020 या वेतन श्रेणीतील त्यांच्या नावासमोर दर्शवल्याप्रमाणे मंडळातील रिक्त पदांवर खालील अटी व शर्तीच्या अधीन राहून नियुक्तीसाठी शिफारस करण्यात येत आहे. तर त्याच्या संदर्भातलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. वयोमर्यादा जी आहे तर ती दाखल करण्यात अंतिम दिनांकाचे जे आहे वयाचा दाखला 18 ते 38 खुल्या प्रवर्गासाठी होता आणि मागास प्रवर्गासाठी 43 वर्षे वयापर्यंत होता. अंशकालीन असाल तर तुम्हाला 55 वयासाठीचा होता. त्यानंतर खेळाडू प्रावीण्य आहे, दिव्यांग आहे, तसे सर्व कॅटेगरीतलं जे वयोमर्यादेची शिथिलता आहे. किमान शैक्षणिक अर्हता जी होती तर ती जलसंपदा विभागातील पदासाठी किमान पदवी परीक्षा पात्र, त्यासोबतच ती लिपिक टंकलेखक साठीचे जे आहे तर 30 इंग्रजी मराठी 30 आणि इंग्रजी 40 टायपिंग झालेलं असणं आवश्यक होतं. आदिवास प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं, उत्पन्न गटात मोडत नसल्याचं प्रमाणपत्र, यासोबतच जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, त्यानंतर कॅटेगरीनुसार जे आहे तर ते संपूर्ण डिटेलमध्ये याच्यात देण्यात आलेलं आहे. आणि प्रत्यक्ष यादीतील उमेदवार जे आहेत तर त्यांची यादी जी आहे तर 30 जुलै 2025 रोजी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तरी जलसंपदा विभाग महाराष्ट्र राज्याचे 4400 पदांसा 4400+ पदांसाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे गट ब गट क साठीची, तर त्याच्यातले मोजणीदार या वर्गासाठीचा जो प्रतीक्षा यादीचा अपडेट आहे तर ते आलेला आहे. याचं PDF जे आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथून तुम्ही चेकआउट करू शकता किंवा आपलं टेलिग्राम चॅनल किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला याची लिंक दिली जाईल, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून देत असते, तिथून तुम्ही चेकआउट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला पण विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला नक्की शेअर करा. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही कुठल्या परीक्षेचा अभ्यास करताय आणि तुम्हाला त्याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून जायला पण विसरू नका. ही आहे जलसंपदा विभागातले मोजणीदार यासाठीचे जे प्रतीक्षा यादीतील उमेदवार आहेत तर त्याच्यानुसारची यादी. Thanks for the watching.